घटस्थापना किंवा नवरात्रीचा उत्सव आपण जेव्हा करतो तेव्हा ह्या नवरात्र उत्सवामध्ये नवरात्रीची चार अंग ही अत्यंत महत्त्वाची आहेत. जोपर्यंत ही चार अंग पूर्ण होत नाही तोपर्यंत नवरात्र उत्सव पूर्ण होणार नाही किंवा देवीची उपासना पूर्ण होणार नाही. ही चार अंग कोणती आहेत? सगळ्यात महत्त्वाचं आहे देवता स्थापन, ज्याला आपण घटस्थापना कर म्हणतो. त्याच्यानंतर आहे मालाबंधन, म्हणजे देवीवरती आपण जी माळ सोडतो फुलांची, ही फुलांची माळ सुद्धा प्रत्येक दिवशी वेगवेगळी सोडायची असते आणि प्रत्येक दिवशीचा रंग वेगळा आहे आणि फुलांचं महत्त्व सुद्धा वेगळं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे अखंड नंदादीप. नऊ दिवस जो आपण नंदादीप देवीसमोर चालू ठेवतो, ह्या नंदादीपाला विशेष महत्त्व आहे. नवरात्रामध्ये हा नंदादीप विझून द्यायचा नाहीये, त्याची आपण विशेष काळजी घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आहे कुमारिका पूजन. कुमारिका पूजन आणि घटस्थापना, त्याचबरोबर नंदादीप आणि मालाबंधन ह्या प्रत्येक गोष्टीचे वेगवेगळे व्हिडिओ आपल्याकडे आहेत. हे सगळे नीट अभ्यासपूर्ण पद्धतीने बघा. त्याचबरोबर देवीला अत्यंत प्रिय असलेल्या कुंकुमार्चन पूजा याचे सुद्धा व्हिडिओ आपण बघणार आहोत. कुंकुमार्चन हे देवीला अत्यंत प्रिय आहे.